मानवत शहरात शांतता व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने व तसेच नागरिकांच्या सुरक्षेसाठी व गणेश उत्सवात अनुचित प्रकार रोखण्यासाठी मानवत शहरातील पेठ मोहल्ला मरकज मस्जिद परिसरामध्ये दिनांक 14 सप्टेंबर रोजी मानवतचे पोलीस निरीक्षक संदीप बोरकर व त्यांचे पोलीस कर्मचारी शेख मुन्नो, गोपनीय शाखेचे शेख मुखीत यांनी स्वखर्चातून कॅमेरे बसवण्यात आले आहेत. सध्या सण उत्सव चालू असल्यामुळे त्याच पार्श्वभूमीवर गणेश विसर्जन मार्गाची पाहणी पोलीस विभागीय अधिकारी दिलीप टिपरसे यांनी केले व पेठ मोहल्ला मरकज मस्जिद परिसरामध्ये बसवण्यात आलेल्या कॅमेऱ्यांचीही त्यांनी पाहणी करून खूप कौतुक केले. परिसरातील समाजसेवक अब्दुल वहाब बागवान, मोहम्मद मुस्ताक, मोहम्मद रफिक बागवान, मोहम्मद इद्रिस बागवान, अशफाक मदनी, शगीर खान, फयूम बागवान यांनी पोलीस विभागीय अधिकारी दिलीप टिपरसे व मानवत पोलीस निरीक्षक संदीप बोरकर, उपनिरीक्षक दिगंबर पाटील यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले व त्याचबरोबर चर्चाही केली. सदर कॅमेऱ्यात केवळ हालचालीच नव्हे तर आवाजही रेकॉर्ड होणार आहे. या कॅमेऱ्यामुळे पोलिसांना गुन्हेगार प्रवृत्तीच्या इसमांना ओळखण्यास मदत होणार आहे.